यज्ञाच्या अग्नीतून रेणुका देवीचा जन्म झाला. महर्षी अगस्ती यांनी रेणुराजाला रेणुकेचा विवाह जमदग्नीबरोबर करण्याचे सुचवले. जमदग्नी हे महर्षी ऋचिक आणि सत्यवती यांचे पुत्र होते. खरं तर तप साधना करून त्यांनी योग सामर्थ्य प्राप्त केले होते. सोबतच देवतांचे आशीर्वाद सुद्धा संपादन केले होते. लग्न झाल्यावर रेणुका आणि जमदग्नी मुनी सध्याच्या बेळगाव जिल्ह्याच्या सौदत्ती भागात असलेल्या रामशृंग पर्वतराजीमध्ये राहत होते. रेणुका महर्षी जमदग्नी यांना पूजा अर्चना मदत करत असे. माता रेणुका ही अत्यंत सुशील व सामर्थ्यवान होती. ती दररोज भल्या पहाटे उठून मलप्रभा नदीवर स्नानासाठी जात असे. ती किनाऱ्यावरील वाळूचे मडके बनवत असे व आपल्या सिद्धीने त्यात महर्षी जमदग्नीसाठी पाणी भरून आणत असे. पाणी मडक्यात भरल्यावर तिथे असलेल्या सापाचे वेटोळे ती आपल्या डोक्यावर ठेवून त्यावरती मटके ठेवून ती आश्रमात जात असे. जमदग्नी मुनी तिने आणलेल्या मलप्रभा नदीच्या पाण्याने शुचीभूत होऊन धार्मिक कर्मे करत असत. ती या नित्यक्रम अतिशय निग्रहाने करत असे. एक दिवशी रेणुका नदीवर गेली असताना तिने काही गंधर्व युगलांना जलक्रीडा करताना पाहिले आणि नकळतच तिचे चित्त चंचल झाले. जेव्हा ती भानावर आली तेव्हा तिला झाल्या प्रकाराचा पश्चाताप होऊन उशीर झाल्याने तिने पटपट अंघोळ आटपली आणि वाळूचे मटके बनवण्याचा प्रयत्न करू लागली. चित्त ढळल्यामुळे ती मटके बनवू शकली नाही. सापाला पकडण्याचा प्रयत्न करताच साप देखील अदृश्य झाला. निराश होऊन रेणुका रिकाम्या हाती जेव्हा आश्रमात परत आली तेव्हा जमदग्नी प्रचंड चिडले आणि त्यांनी तिला दूर जाण्यास सांगितले. पतिशापाने विवश झालेली रेणुका पूर्वेकडे निघून गेली आणि एका निबिड अरण्यात तप करू लागली. तिथे ती संत एकनाथ आणि योगीनाथ यांना भेटली. तिने त्यांना सर्व झालेला प्रकार सांगितला आणि आपल्या पतीचा राग कमी करण्याचा मार्ग सुचवण्याचे सांगितले. त्यांनी आधी रेणुका मातेला शांत केले आणि एक मार्ग सुचवला. त्यांनी तिला शुद्धी करण्यासाठी नजीकच्या तलावात स्नान करण्याचे सांगितले आणि मग त्यांनी दिलेल्या शिवलिंगाची पूजा करण्यास सांगितले. नंतर जवळपासच्या गावात जाऊन घरोघरी फिरून जोगवा मागण्यास सांगितले. जोगव्यात मिळालेले अर्धे तांदूळ संतांना दान करायला सांगितले आणि उरलेल्या अर्ध्या तांदुळामध्ये गूळ घालून प्रसाद बनवण्याचे सांगितले. असा नित्यक्रम जर 3 दिवस श्रद्धेने केला तर चौथ्या दिवशी पतीची भेट होईल. त्यानंतरही जमदग्नीचा राग पूर्णपणे मावळेल असे वाटत नाही. लवकरच तुझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ येणार आहे असे सुचविले. पण हा काही काळ लोटल्यावर तुझे नाव अमर होईल. तुझ्या पतीसमवेत तुझी अखंड पूजा होत राहील असे म्हणून ते अदृश्य झाले. रेणुका देवीने अत्यंत निग्रहाने शिवलिंगाची पूजा केली आणि चौथ्या दिवशी ती आपल्या पतीस भेटण्यास गेली. रेणुका देवींना 5 पुत्र होते. वसु, विश्वावसू, रुमण्वत, सुषेण आणि रामभद्र. रामभद्र हा सर्वात कनिष्ठ व सर्वात आवडीचा पुत्र होता. भगवान शंकर आणि पार्वतीच्या वरदहस्त लाभलेला रामभद्र हा श्री विष्णू यांचा सहावा अवतार भगवान परशुराम म्हणून ओळखले जातात. जमदग्नीचा राग अजून मावळला नव्हता. त्यांनी आपल्या चार श्रेष्ठ पुत्रांना आपल्या आईला शिक्षा करण्याचे सांगितले. चारही पुत्रांनी ती आज्ञा पाळली नाही व त्यांना कडाडून विरोध केला. जमदग्नी ऋषींनी रागाने चारही पुत्रांचे भस्म केले. ते पाहून रेणुकादेवी रडू लागल्या. तितक्यात परशुराम तिथे आले. जमदग्नीचा राग तरीही शांत झाला नव्हता. त्यांनी परशुरामाला घडलेला प्रकार सांगितला आणि आपल्या आईला शिरच्छेद करण्याचे फर्मावले. परशुरामाने थोडा विचार केला. आपल्या वडिलांचा राग व तप सामर्थ्य लक्षात घेऊन त्यांनी कुऱ्हाडीने आपल्या मातेचा शिरच्छेद केला. ते पाहून जमदग्नीने परशुरामाला वर मागायला सांगितले. तेव्हा परशुरामांनी वर मागितला की आपल्या आई आणि भावांना पुनर्जीवित करून त्यांचे प्राण परत मागितले.
क्षणी रेणुका माता पुन्हा जिवंत झाली. घडलेला हा चमत्कार पाहून सर्व रेणुका मातेचे भक्त झाले. महर्षी जमदग्नी यांना आपल्या हातून घडलेल्या अघोर व पापी कृत्याची जाणीव झाली व ते अत्यंत दुःखी होऊन पश्चाताप करू लागले. रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली. रेणुकेस एक बहीण होती. तिचा नवरा सहस्त्रार्जुन हा नर्मदा काठच्या महिष्मती नगरीत राज्य करीत होता. एकदा सहस्त्रार्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जमदग्नीने पाठविले. राजा व राजाची सेना थकून आश्रमात आली. ऋषींनी त्यांचे स्वागत केले. आश्रमातील पंचपक्वान्न जेवून ते तृप्त झाले. राजाला जेवण खूप आवडले. त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनू आहे. सहस्त्रार्जुनाने लोभाने कामधेनू मागितली.
पण ऋषी जमदग्नींनी जप, तप व सामर्थ्याने कामधेनू मिळवली होती. त्यापुढे ती कशी देणार, हे शक्य नाही म्हणून सांगितले. राजा हट्टाला पेटला. मग त्यांनी आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु कामधेनूच्या शक्तीने आश्रमवासियांनी सहस्त्रार्जुनास पिटाळून लावले. राजाने तेथून पळ काढला, पण त्यामुळे राजा खूप चिडला. राजाचा झालेला पराभव त्याला सहन होईना. म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा सहस्त्रार्जुनाने जमदग्नी ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल केला. अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदग्नीचा वध केला. नंतर मेहुणी रेणुकेवर 21 वार केले. त्यावेळी परशुराम तिथे नव्हता. परशुराम आल्यावर त्याला जे दृश्य दिसले ते फार विचित्र होते. आश्रमाची पडझड झाली होती. सर्व परिसर अस्तव्यस्त झाला होता. तर एका बाजूस जन्मदात्या पित्याचे प्रेत पाहून परशुराम निशब्द झाले. तेव्हा रेणुका माता उद्गारली, हे क्षत्रिय सहस्त्रार्जुना, माझा पराक्रमी राम 21 वेळ ही पृथ्वी निःक्षत्रिय करेल. परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाळला. त्यांनी असं वचन दिले की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेन.
भगवान परशुरामाने कोरी भूमी म्हणून दत्तक्षेत्र माहूर हे स्थान अत्यंत विधीसाठी निवडले. त्यावेळेस रेणुका सती गेली. परशुरामास आईची खूप आठवण येऊ लागली. मातृविरहाने व्याकुळ होऊन त्याने आपल्या आईस आर्त हाक मारली. त्यावेळेस आकाशवाणी झाली. रेणुका माता त्याला म्हणाली, बाळा, मी भूमीतून वर येऊन तुला दर्शन देईन, पण तू मागे पाहू नकोस. मात्र काही वेळाने परशुरामाने आईच्या भेटीच्या कल्पनेने न राहवून मागे पाहिले. तेव्हा माता रेणुकेचे फक्त डोके जमिनीतून बाहेर आले होते. मग उर्वरित भाग जमिनीतच राहिला. या स्थानी आज माहूरचे रेणुका मंदिर बांधले आहे. जगदंबा रेणुका मातेच्या डोक्यास शिरास तांदळा म्हणतात. धन्यवाद.